आता कसं रानात आलोय निवांत दारू प्यायला. हा
नितीन, चल जरा रानात फेरफटका मारून केळी ऊस कस काय बघूया आपण.
बोला सरपंच. चला
चला चला.
सरपंच, तिथं पांड्या दिसतोय.
हा,
आता एक नंबर नियोजन होईल गाड्या.
पांड्याचं काहीतरी नियोजन दिसतंय दारूचं सरपंच.
अरे दारू घेऊन चा गेला वाटतं प्यायला. पांड्याकडे एक नंबर बेंड असतं बरं का.
चला मग सरपंच, आपण पांड्याला पकडूया.
चल त्याचे डा दारू आपण ढापूच आज. चल.
हा कोणाचाच ताप नाही इकडं, बायकोचा नाही आणि बापाचा नाही. आईच्या गावात हे सरपंच इकडं कसं काय आला पण?
अरे पांडा, काय करतोय तू?
आ अहो सरपंच ते आपलं भुईमुग बघायला आलत, बाकी काय नाही.
अरे अख्ख्या गावात तू आपला आवडता माणूस आहे, आपला एक नंबर आवडताय.
आ, का?
आणि तू का आला नाही ग्रामपंचायत मध्ये?
कशाला?
अरे तुझं घरकुल आलंय, संडास आलंय, नुसती सही करायची राहिली ते, सही करायची होती नुसती.
सही वय करू की करू की.
हा, अरे हे काय रे,
हे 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 आपलं the the दारू.
होऊन देखील का मग एवढं काय आहे त्याच्या आईला.
काय सरपंच तुम्ही पण
अरे घरकुल संडास हा बघ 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 आईला काय पांडाला का सरपंच आहे काय?
त्याच्या आईला सकाळी बसा बसा. नाही आता सरपंच म्हणून सहन करून घ्यावं लागतंय. बाकी काय पाणी लागतं का
अरे पाणी कशाला, लय भारी लागा हे. घरी सांग ना बरं का.
नाही नाही.
हा.
सरपंच?
हा?
पाणी घ्या थोडं, बेलकांड चाल
आईला
वास.
आईला कुठून आणली?
हे वय आम्ही अमेरिकेवरून आणली, अमेरिकेवरून.
अमेरिका?
माझा दोस्त इस्रायलला होता, तो अमेरिकेला जातो येतो ना, दुधाचा व्यवसाय त्याचा.
होय. लोक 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 लोक.
त्याला म्हणलं येताना घेऊन ये. ती काय घेतली सरपंच? सरपंच ती बाटली का घेतली तुम्ही?
हम्म? थांब पांडा, थांब दोन मिनिट थांब.
हा का?
येऊ दे सही करायला.
आणि ही बाटली
अरे राहू दिला का एवढं बाटली म्हणजे काय लागा, लोक दहा दहा हजार देतात. येऊ द्या सही करायला.
येतो पण तेवढा एक घोट.
पाणी पी, पाणी पाणी लय भारी लागतं पाणी आमच्या इथलं.
अहो पण ती बाटली
नाही का पांडा, काय तरी तुला कळतच नाही का.
आईला सकाळ सरपंचाला भारी लागलेलं दिसतील आज दारू. हाताला आलेलं गेलं, जाऊ द्या, पिऊ दे, मरू दे तिकडं, उलट्या होत.